उद्यापासून जरांगेंचं उपोषण सुरू होणार आहे. सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. उद्यापासून ते उपोषणाला सुरुवात करणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर जरांगेंना उपोषणाची परवानगी देऊ नये असं डॉक्टर रमेश तारक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे म्हटलेलं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज तीन तारीख आहे, उद्या चार जून आहे. उद्या लोकसभा निवडणुकांचा निकाल आहे आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडती आहे. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसणार अशी त्यांनी घोषणा केलेली होती, परंतु आता अंतरवाली सराटी या गावामधूनच गावकऱ्यांचा विरोध सध्या बघायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, यांचं उपोषण हे अंतरवाली सराटी या ठिकाणी होऊ नये यासाठी डॉक्टर रमेश तारक जालना जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अंतरवाली सराटीच्या मुख्य रस्त्यावर होतं आणि त्यामुळे सध्या पेरणीचे दिवस आहेत, शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टींचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि शेतकऱ्यांना या